नवऱ्याला न सांगता जाऊ राहिली, हिचा परिणाम भोगावा लागन तुला. काय कळतंय का? हा, कोणाला विचारलं तू?
काय?
पण घरात कोण नाही का तुला? जाते ठीक आहे, पाहतो मी किती दिवस जाते, किती दिवस लोक सांभाळते.
नका लय नखरे करू.
जाता जाता एकदा देऊन जाय पैसे.
काय?
दे चल लवकर, टाइमपास नको करू. मला माहिती आहे कुठं लपून ठेवलेले काय आहे, काय नाही.
तुम्ही द्यायचं तर उलट भाड्याला मला तर हा
मित्रांनो, काय आहे? कोणाचं कोणाचा वाढदिवस आहे?
डोहाळा.
कोणाचा?
भाऊजाईचा.
हा का? अजून काय आहे? हा,
अजून काय भाऊ डोहाळाचे, बाकी काय?
अजून किती काय नाही, अजून काहीतरी असेल ना.
अजून काय आता काय माझं लग्न करायचं तिथं डबल
एक एखादी थैली घेऊन जाय मग सोबत, एखादी थैली घेऊन जाय ना मग.
कायला?
चांगले चांगले असेल तर भरून घेऊन ये. आणि अशा अवतारात गेले तर कोण देणार तुला, मला सांग बरं. हा,
कशा अवतारात जायचं?
येड्याने जायचं.